अध्यक्ष महोदय, निळवंडे धरणातून उजवा आणि डावा कॅनल जातोय. त्या कॅनलच्या संदर्भात बरेच काही प्रश्न अजूनही मिटलेले नाही आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जे खड्डे बाजूला घेतलेत, मोठमोठे खड्डे आहेत ते, त्याचबरोबर त्या कॅनलमधून पाण्याची जी गळती आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. पिकांचं नुकसान खूप मोठं झालंय आणि काही ठिकाणी पूल नाही आहेत किंवा पुलांना जो स्लोप द्यायला पाहिजे तो प्रॉपर दिला गेला नाही आहे बाजूनं, त्यामुळं बरेचसे ॲक्सिडेंट होऊन जवळजवळ तीन चार जणांना प्राण गमवावा लागलाय. आणि त्यासाठी अकोले तालुक्यात दोन दिवसापासून मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन या थंडीमध्ये चालू आहेत, कॅनॉलमध्ये बसलेले आहेत. पाणी खालच्या बा भागात नेलं त्याबद्दल त्या लोकांचं म्हणणं काही नाही, परंतु तिथले जे काही प्रश्न मिटायला पाहिजे ते आतापर्यंत मिटले नाही. म्हणजे ज्या स्थानिकांच्या जमिनी गेल्या, ज्यांच्या धरणामध्ये जमिनी गेल्या, त्या लोकांच्या डोळ्यामध्ये आसू आहे आणि इतरांच्या डोळ्यामध्ये हसू आहे, चेहऱ्यावर हसू आहे. तर हा प्रश्न माझ्या दृष्टीनं गंभीर आहे. तर कृपा करून मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, हे प्रश्न निकाली निघावेत, लवकरात लवकर त्या आंदोलनकर्त्यांना शब्द दिले जावेत, ही माझी ह्या निमित्तानं विनंती आहे.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.